Hi friends, welcome back to Trendy Fashionista. एखादी नवीन साडी खरेदी करायची म्हटल्यावर आपण सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या साड्यांचे कलेक्शन आवर्जून जाणून घेत असतो आणि हल्ली तर अनेक सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला कोणत्या साड्या ट्रेंडमध्ये आहेत हे लगेच कळते. कॉटन, शिफॉन, जॉर्जेट, ऑर्गेन्झा, जिम्मीचू अशा पॅटर्नच्या साड्या सध्या खूप जास्त ट्रेंडमध्ये आहेत. अशा साड्यांमध्ये न्यू कलेक्शन रोजच मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळते. सध्या कॉटन सिल्क साड्यांचाही ट्रेंड जबरदस्त सुरू आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या न्यू लेटेस्ट साडीचा फॅन्सी पॅटर्न घेऊन आली आहे. अशा साडीमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. सध्या अशा ब्युटिफुल चिनॉन सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या संपूर्ण साड्या beautiful flower three D printed वर्कमध्ये असून आयव्हरी वर्कचे टचअप ऑल ओव्हर साडीवर आपल्याला पाहायला मिळते. या साड्या ड्युअल कलर शेडमध्ये असल्याने या साड्या आणखीनच स्टनिंग आणि गॉर्जियस वाटतात. या साडीवर ब्लाऊज ही अतिशय सुंदर प्रिंटेड आणि मल्टी कलर बीड्स वर्कचा आहे. ब्लाऊजच्या बॅकवर केलेली ही सुंदर डिझाईन खूपच उठावदार आणि क्लासी वाटते. या साड्या सिंपल जरी दिसत असल्या ना, तरी या साडीवर प्रिंट वर्क आणि ब्लाऊजवरील डिझाईनमुळे या साडीला रिच आणि रॉयल लुक मिळतो. अशा सिंपल पण सोबर लुकच्या साड्या नेहमीच मॉडर्न आणि हाय क्लास लुक देतात. या साड्यांमध्ये चार कलर ऑप्शन्स आपल्याला पाहायला मिळतात. कार्यक्रमांमध्ये, पार्टी फंक्शन्समध्ये तसेच फेस्टिवलमध्ये तुम्ही अशा साड्या नेसून स्टनिंग लुक करू शकता. जर तुम्हाला ही साडी खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर किंवा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप करा. तर मैत्रिणी, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण तीन ग्रॅमच्या आतील अतिशय सुंदर सोन्याच्या कानातल्यांचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.